जय श्रीकृष्ण. कशा आहात माऊली? छान आहात ना? असायलाच पाहिजे, कारण एकनाथ बाबाचा हरिपाठ बघता आणि बघता बघता संपला. पण 25वा अभंग आहे हा. कधी संपला कळलं नाही? कळलं. चला, आता हा हरिपाठ संपलेला आहे, पण पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. मला तर वाटतं आता नामदेव महाराजांचा हरिपाठ चालू करावा, पण आपली काय इच्छा आहे कमेंटद्वारे सांगा. एकनाथ बाबांनी हे अभंग लिहून ठेवलेत कारण आपल्याला समजावेत म्हणून, है की नाही? समजून घ्यायला पाहिजे आपण. आपण त्याच्यावर विचारच करत नाही, नाही करत. जसं शास्त्रज्ञ एक ना एक शोध लावतो, तसं ह्या अभंगात एका एका अक्षरावर जर शोध लावला तर किती मोठं, किती महान आहे हे तत्वज्ञान. पण कोणी बघतच नाही. बघायला पाहिजे का हरी बोलायला का सांगितलं, ह्याच्या मागचं कारण काय आहे. तुम्ही म्हणजे भरपूर काही आहे याच्यावर, एवढं आपल्याला नाही सांगता येत आता. पण जसं आता हे लिहून ठेवलंय ना, तर ॲक्टर कसं लिहिलेलं ते ॲक्टिंग करतात, तसं मी फक्त बोलून गेलेली आहे. पण ह्याच्या मागचा डायरेक्टर बघा ना, त्या डायरेक्टरला किती कष्ट भोगावे लागतात. तसे एकनाथ बाबांनी खूप कष्ट भोगले तो ह्या हरिपाठासाठी, ह्या जगाच्या कल्याणासाठी. म्हणून एक ना एक शब्द समजून घ्या, नुसतं बोलून फायदा नाही. तुम्ही अभंगातल्या शब्दावर जर विचार केला ना, तर तुम्ही रोज हरिपाठ म्हणल्यासारखंच आहे बघा, ते जर अस्तित्वात उतरवला तर. म्हणून आपल्याला हे फक्त संतांचे बोल आपल्याला ह्या हृदयात उतरवायचे आहेत आणि ते दिमाखात ठेवायचे. संत काय बोलतात आपल्याला हे बघायचं आहे. मुद्रा ती पाचवी लावून या लक्ष, तो आत्मा प्रत्यक्ष हरी दिशे. कानी जे पेरिले डोळा ते उगवले, व्यापके भरिले तोची हरी. कर्म उपासना ज्ञान मार्गी गेले, हरिपाठी आले सर्व मार्ग. नित्य प्रेम भावे हरिपाठ गाये, हरी कृपा होये तयावरी. झाला हरिपाठ बोलणे येथुनी एका जनार्दनी हरी बोला. झाला हरिपाठ बोलणे येथुनी एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता तया नाही मागुता जन्म घेणे. मुद्रा ती पाचवी लावून या लक्ष तो आत्मा प्रत्यक्ष हरी दिशे. एकनाथ बाबा पहिल्या अभंगामध्ये सांगितलं होतं, हरीची दासा हरी दाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. आपण जसा भाव ठेवू तसा आपल्याला हरी दिसणार. हरी तर एकच आहे, पण सगळीकडे 10 दिशेला हरीच दिसला पाहिजे. आणि 25व्या अभंगामध्ये सांगतात, मुद्रा ती पाचवी लावून या लक्ष तो आत्मा प्रत्यक्ष हरी दिशे. आता बघा, मुद्रा कशी लावायची, पाचवी मुद्रा कशी, हे गुरुद्वारे सांगितलं जातं. सद्गुरू जो करतो ना त्याला माहिती आहे पाचवी मुद्रा कशी लावायची. पाचवी मुद्रा म्हणजे ज्ञानेश्वर माऊलीसारखं, ज्ञानेश्वर माऊलीसारखी मांडी घालावी, हातावर हात ठेवायचा, नाकावर नजर ठेवायची आणि कुंडलिनी शक्ती तिला जाग करायचं. कुंडलिनी शक्तीला जाग करायचं. ती सध्या झोपलेली आहे, ती का उठली की जसा नाग कसा खळवळून उठतो तशी ती उठते. हे आपल्याला थोडक्यात सांगायचं आहे. ज्याला आवड आहे त्याने ज्ञानेश्वरीमध्ये वाचायचं. ती कुंडलिनी शक्ती जागी झाली, ती 3.5 वेढे घातलेले असतात. जसं समुद्रमंथन करतात मेरू पर्वत आणि वासुकी आणि 14 रत्ने बाहेर काढतात, तसंच समजा. श्वासाची जी चंद्रनाडी आणि सूर्यनाडी आहे त्याद्वारे श्वास चालवायचा आणि त्याद्वारेच नामस्मरण करायचं. सांगा, अहो कधी ज्ञानेश्वर माऊलीने माळ घेतली हातामध्ये नामस्मरण करण्यासाठी? नाही. तुकाराम महाराजांनी कधीतरी माळ दिसली हातामध्ये? नाही. म्हणून म्हणतात श्वासाद्वारे आपण नामस्मरण करावं. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी धरोनी श्रीहरी जपे सदा. सतत जपावं, पण कसं जपावं? मौन धरून आतल्या आतमध्ये श्वासाद्वारे. आता प्रयत्न करू नका, घरी जाऊन बघा. पण हे सगळं जर करत बसले ना, ज्ञानेश्वरीत ह्या ज्या 2-4 ओव्या आहेत 6व्या अध्यायातल्या, हे सगळं जर करत बसले ना तर अभिमन्यूसारखं व्हायचं बरं. अभिमन्यूनं चक्रव्यूहामध्ये कसं जायचं हे माहिती होतं, पण बाहेर कसं यायचं हे माहिती नव्हतं. तसं होऊ नये आपलं. कानी जे पेरिले डोळा ते उगवले, व्यापके भरिले तोची हरी. जे गुरुच्या मुखातून आपल्या कानात जे पेरलेलं आहे ते डोळ्यातून उगवून दाखवावं लागतं. कसं दाखवायचं का आपल्या डोळ्याला सगळीकडे हरीच दिसला पाहिजे. व्यापक भरिले तोची हरी, असं करावं लागतं आपल्या डोळ्याला. सगळीकडे हरीच दिसला पाहिजे, पाय टाकायला जागा नाही, असं करावं लागतं. नाही तर मग हा मी केला गुरु आणि घेतली गुरुविद्या, संपलं. नंतर काही घेणं देणं नाही. एकदा घेतलं नंतर त्याच्याकडं डुंकूनही बघायचं नाही, असं चालत नसतं. ज्याला भगवंताची अर्थ आहे, ज्याला भगवंताविषयी आवड आहे, त्याने जे गुरुनी दिलंय त्याच्याकडे बघून हे अस्तित्वात आणायचं असतं. कर्म उपासना ज्ञान मार्गी झाले, हरी पाठी आले सर्व मार्ग. कर्म, एकनाथ बाबांनी आधी काय सांगितलं आपल्याला अभंगामध्ये? कर्म सांगितले, उपासना सांगितली, सगळं काही सांगितलं ना, हरी बोला सांगितलं, काय काय सांगितलं आपल्याला, आपल्या लक्षात आहे का आता? आहे का? नाही. म्हणून परत एकदा हरिपाठ ऐका आणि ते अस्तित्वात आणा. सगळं काही सांगितलं माऊलीनं, पण हे सगळं हरीवरच आलेलं आहे आणि सगळे याच मार्गाने गेलेले आहेत. जो मौन धरून हरीचं नाम घेतो, मी मघाशी सांगितलं ना तसं, तर आपल्याला कर्म उपासना हे काही करायची गरज नाही. ज्ञान जर झालं तर तो तर खूप गर्विष्ठ होतो. म्हणून फक्त आपलं हरिनाम घ्यायचं. हे सांगितलेलं आहे का हरिनाम प्राप्ती भोळ्या भाविकाशी, हे सगळं सांगितलं नाही मी मागे. पण आपल्याला काय करायचं आहे? हरिनामच पाठ करायचा आहे. कलियुगात पण हेच सांगितले. इथे प्रेम भावे हरिपाठ गाये, हरी कृपा होये तयावरी. प्रेमानं, भक्तीनं, भावानं जर आपण हरिपाठ म्हणला तर हरीची कृपा त्याच्यावर नक्की होणार, याच्यात संशय नाही. म्हणून बाबांनो, आपण हरीला पाठ करा, हरीचं नामस्मरण करा. आपल्याला सांगितलं आहे का हरी म्हणजे काय, हरीची उपासना म्हणजे काय, हे कसं कळणार? हे आपण याचा कधी विचार केला का? राम हे ठीक आहे बाबा, राम अवतार झाला होता, त्यांचं सगळं माहिती आहे म्हणून आपण राम नाम घेतो. कृष्ण अवतार झाला होता, कृष्ण म्हणणं हे ठीक आहे म्हणून कृष्ण म्हणतो, पण हरी काय आहे ह्याचा कधी विचार केला का? अहो, हरी हे जे मूळ आहे, मूळ. झाला हरिपाठ बोलणे येथुनी, एका जनार्दनी हरी बोला. एकनाथ बाबा म्हणतात हरिपाठ झाला, आता माझं इथूनच बोलणं आपण स्वीकार करा आणि माझं बोलणं लक्षात घ्या. एकनाथ बाबा स्वतःला कधीच एकनाथ म्हणे म्हणले नाही, एका जनार्दनी, जनार्दन स्वामीचा एक्का आहे हो. जनार्दन स्वामीचे शिष्य आहेत एकनाथ महाराज. देवगिरी किल्ल्यावर एकनाथ महाराजांना हे जनार्दन स्वामी भेटले होते आणि तिथे जनार्दन स्वामीचा अनुग्रह एकनाथ महाराजांना झालेला आहे. स्वतःचं गुणगान केलेलं नाही त्यांनी आणि ते सांगतात ते लक्षात घ्या, आपलं हे जीवन सुफल संपूर्ण होईल.